नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण गावरान पद्धतीने चिकन ग्रेव्ही तयार करतोय. तर बघा, चिकन स्वच्छ साफ करून घेतले, हळद, ओली मिरची, आलं लसूण पेस्ट लावून आपण मॅरिनेटसाठी ठेवून देतोय. त्यानंतर आपण मस्तपैकी वाटण तयार करूया. तर इथे बघा, मी छान असं मॅरिनेटसाठी चिकन ठेवून दिलं आहे. इथे कांदे ठेवले, सुकं खोबरं असं मस्तपैकी कुरकुरीत भाजून घेते मी. खमंग भाजायचं, कच्चं नाही ठेवायचं. ते आपलं वाटणसुद्धा तयार झालं आहे. आता फोडणीमध्ये बघा, आपण तेलात कांदा टाकून छान परतून घेतला आहे. परत आपण पेस्ट टाकली आहे आला लसूण ओली मिरची आणि कोथिंबिरीची. आता मी चवीपुरतं मीठ टाकते आणि आपला मालवणी मसाला टाकते. मालवणी मसाल्यामध्ये जवळजवळ सतरा ते अठरा खडे मसाले आहेत. त्याच्यामुळे मी ह्याच्यात धना पावडर, जिरा पावडर आणि फक्त लाल तिखट, काश्मीरी लाल वगैरे टाकून चिकन बनवतात. पण आमच्या कोकणात हा आमचा मालवणी मसाला एकदम जबरदस्त आहे, त्यामुळे एक्स्ट्रा अजून काही गरम मसाला घालायची गरज नाही. तर इथे बघा, मी चिकन टाकले फोडणीमध्ये आणि छान असं फोडणीत फिरवून घेते. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आधी वाफेवर चांगलं चिकन शिजू देत. आपण चिकन ग्रेव्ही तयार करतोय, पण मी पाणी नंतर टाकणार आहे. तर पहिलं आधी असं व्यवस्थित परतून घेतलं. आता मी झाकण ठेवते पाच मिनटं ह्याच्यावर. तर इथे बघा, खूप सारं पाणी सुटले. आपण एक थेंबसुद्धा चिकनमध्ये पाणी नाही टाकलेलं, तरीसुद्धा चिकन आपलं बघा मस्तपैकी तयार झालं आहे इथे. आणि पाणीसुद्धा किती सुटलं आहे ते. आता आपण ह्याच्यात जे वाटण तयार करून घेतलं पेस्ट ती टाकतोय आणि ती छान अशी फोडणीमध्ये आपण परतून घेतोय त्या. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाणी. तर पाणी आपण गरम पाणी टाकतोय. कधी पण चिकनमध्ये पाणी टाकताना असं गरम पाणीच टाकायचं. आता आपण ह्याला एक उकळी काढून घेऊया दहा एक मिनटाची. तसंही हे चिकन पटकन शिजणार आहे, कारण हे गावठी नाही आहे त्याच्यामुळे. तर आता आपण झाकण ठेवलं आहे बघा इथे. आता झाकण काढूया आपण. तयार झालं आहे आपलं चिकन इथे. आणि वरून कोथिंबीर टाकूया. तर बघा, जास्त घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही आहे. हे चपाती, भाकरी, भाताबरोबर तिन्हीबरोबर चालणार आहे. त्याच्यामुळे मी व्यवस्थित जेवढं मला घट्ट पातळ पाहिजे तेवढं केलं आहे. तर इथे वरून मी आता कोथिंबीर टाकते. आणि आता आपण एका प्लेटमध्ये हे चिकन घेतोय आणि याच्याचबरोबर मी तुम्हाला चिकन रवा फ्रायसुद्धा दाखवते. तर इथे पुढ इथून पुढे बघा, आपण चिकन रवा फ्राय तयार करूया. तर इथे चिकन स्वच्छ साफ करून घेतले, हळद, मीठ आणि आला लसूण, ओली मिरची, थोडीशी कोथिंबीरची पेस्ट लावतोय आपण. व्यवस्थित पेस्ट लावून घ्यायची. ह्यालासुद्धा आपण दहा प मिनटं तसंच ठेवणार आहोत. त्यानंतर थोडंसं लिंबू टाकले मी आणि हा गरम मसाला टाकला आहे मी ह्याच्यामध्ये. तर तो पण लावून मी असाच ठेवून देणार आहे.
तर आता आपण हे दहा मिनटासाठी असंच ठेवूया. आणि त्यानंतर मी इथे बघा रव्याची तयारी करते. फ्रायला जो आपल्याला रवा लागणार आहे तो घेतला आहे आणि ह्याच्यात मी थोडासा मालवणी मसाला टाकला आहे बघा. आणि व्यवस्थित हे मिश्रण मी मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपण व्यवस्थित असं रव्याचं कोटिंग करून घेतो आहे चिकनला. गॅसवर तवा ठेवला आहे बघा आणि इथे मी असं व्यवस्थित चिकन ठेवून घेते. आता हे कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करायचं आणि नुसतं कुरकुरीतच नाही तर गॅस बारीक ठेवायचा. चिकन शिजलं पाहिजे आतमध्ये, नाहीतर वरून एकदम असं हे होईल, तयार होईल कुरकुरीत आणि आतमध्ये कच्चंच राहील. त्याच्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यावर तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकता, पण मी गॅस बारीक ठेवून छान असं फ्राय करते आणि एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी करणार आहे मी ते. तर इथे बघा आपलं जवळजवळ चिकन तयार होत आलं आहे. तर सगळं पलटी करून घेतलं आहे मी आणि पाच मिनटांनी मी त्याला मी काढणार आहे एका प्लेटमध्ये. आणि मस्तपैकी आमचं चिकन ग्रेव्ही पण छान झालेली आणि चिकन फ्राय पण एकदम कुरकुरीत झालेली. आता तेलातून साईडला करायचं आणि एका प्लेटमध्ये आपण त्याला घ्यायचं. तर इथे बघा मी एका प्लेटमध्ये घेते. तर इथे अशी आपली रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे. तर माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. धन्यवाद.